तर बघा, मी आज एकटीच बसलेले. तुम्हाला असं वाटत असेल का कविता कुठे गेली. आज जर टाकलं ना तर मग अजूनच भारी चव देते ती. चला तर आपण त्याला हलून घेतलेलं त्याच्यावर आपला. चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तर बघा, मी आज एकटीच बसलेले. तुम्हाला असं वाटत असेल का कविता कुठे गेली. आज शंभू आणि कविता गेले त्यांच्या मामाच्या घरी. तर आज आम्हाला काही एवढं काही काम नव्हतं. तर तुम्ही बघा, इथं आज मस्त आपण सारून घेतलेलं आहे इथं चुलीजवळ. आणि आज आपल्याला बनवायचा आहे ठेचा. तर मिरचीचा ठेचा बनवायचा आहे आपल्याला हिरव्या मिरच्यांचा. तर बाजारातून इतक्या मस्त मस्त हिरवेगार मिरच्या आणलेल्या आहे. तर मग असं वाटलं आज मिरच्याच ठेचाच बनवू. तर ठेचा म्हणल्यावर सगळ्यांच्या अगदी तोंडाला पाणी सुटतं, कारण ती एक अशी वस्तू आहे का ती म्हणजे समजा एखाद्या दिवशी आपल्याला भाजी नाही आवडली तरी आपण ती बनवून खाऊ शकतो. आणि आपल्या शेतकऱ्यांचं कसं राहतं का समजा वावरात जायचं राहतं आपल्याला, तर मग आपण म्हणजे एक्स्ट्रा म्हणून बनवून ठेवेल राहतो आपण ठेचा. तर मग एखाद्या दिवशी भाजी कमी पडली किंवा असं काही झालं तर मग आपण तो ठेचा खाऊ शकतो. चला तर आता आपल्याला चूल पेटायची आहे आणि मी आणलेलं आहे आता इथून सरपण. आणि आपल्याला कसं राहतं उन्हाळ्या दिवसातच सरपण ते सगळं व्यवस्थित हे करून ठेवावं लागतं. पानकाळ्यात मग पावसाच्या याच्यात सरपण वल्ल होऊन जातं, मग आपल्याला आधीच किती मोठं साठवून ठेवावं लागतं. मग लिंबाचं त्याचं सरपण आम्ही चांगलं किती मोठं हे करून ठेवेले. मी मकाचं फोलकट आणलेलं आहे मी नक्की चूल पेटायला. मी आता चांगली चूल पेटून घेते. चला तर आता आपण चूल बी पेटलेली आहे. मी आता तवा ठेवलेला आहे चुलीवर. आता तो तवा गरम होईपर्यंत आपल्याला मिरच्या ते लसूण सोलून घ्यायचं आहे. आज वारं बी नाही अजिबात एवढं, नाही तर रोज कितकं वारं राहतं. आज जरा बरं आहे थोडं. तर मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 5-6 कांड्या लसणाच्या घ्यायले. आणि आता मिरच्या हे करून घेणार आहे. आणि तर मी मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि आता त्या सोलून घेऊ राहिले. आणि कोणी कोणी काय करतं, समजा हे देठ राहते ना हे तसंच ठेवते, पण मग आपल्याला ते देठ नाही ठेवायचे, आपल्याला ते सोलून घ्यायचे आहे. आणि एकदम गावरान मिरच्या आहे पहा तुम्ही, मस्त आणि लई तिखट आहे एकदम, आणि मस्त एकदम तिखट आहे. तर एकदम तिखट मिरचीचा एकदम भारी ठेचा होतो. आणि त्याला फक्त लसूण जास्त वापरायचा, म्हणजे मग आहे ना जास्त तिखट नाही लागत आणि सगळेजण आवडीन खाते मग. आणि मीठ ते सगळं प्रमाणात जर घातलं ना, मीठ जर कमी पडलं तर मग त्याला जास्त तिखट लागते, मग एवढं खात नाही कोणी. आणि कोथिंबीर कांदा ते कापून जर टाकलं ना तर मग अजूनच भारी चव देते ते.
चला तर मी आता 5-6 कांड्या लसूण घेतलेला होता, तो आता फोडून घेतला. आणि आता हे पाकळ्या पाकळ्या केल्या पा त्याच्या, आणि तो आता चांगलं सोलून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचे टरकल सगळे काढून घ्यायचे. ते टरकल जर नाही काढले ना मग ते मिरचीमध्ये वरती दिसत आहे, मग ते ते चांगलं नाही वाटत, मग ते खायला नाही चव देत आणि काहीच नाही. त्याच्यामुळे मी आता याचे सगळे टरकल काढून घेणार आहे. चला मी आता तवा पण मस्त तापलेला आहे, मी आता याच्यावर मिरच्या टाकून घेणार आहे. गरम व्हायला ठेवते आता तशी मिरच्या. चला आता मिरच्या बी आपल्या मस्त गरम झालेल्या आहे आणि थोड्या थोड्या भाजू बी राहिले हे बा. आता त्याला भाजायचं वाण बी आलेलं आहे मस्त आता. आणि आता आपल्याला याच्यात थोड्या वेळाने मीठ आणि ते टाकून घ्यायचं आहे. आणि ते काय होतं, तेल आपण थोडं नंतर टाकणार आहे, कारण ते मिरच्या भाजायच्या आधीच जर तेल टाकलं ना तर मग ते तेल सगळं उडतं आणि अंगावर उडतं, त्याच्यामुळे मग ते चांगले भाजले बी नाही जात त्या. त्याच्यामुळे मी कोरड्याच अशा मस्त भाजून घेणार आहे आणि ते जास्त चांगले भाजतील तेवढ्या चवदार लागत आहे. आणि ही पद्धत मेन म्हणजे सगळ्यात जुनी पद्धत आहे, आमच्या आजीन त्या करायच्या आणि ते त्या गाडग्याना यांना हे करायचे. पण आता गाडगे तरी कुठं राहिले म्हणा, पण मग आपण आता तांब्याना रगडून घेऊ मस्तपैकी. पहिल्यांदा होते गाडगे ते, आमच्या आजी करायचं चांगलं, त्याच्यामुळे आम्ही पाहिले, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही. तर मग बाकी आता काही नाही, आता या दिवसात तर कोणी करीत बी नाही म्हणा हे. चला आता आपल्या मिरच्या पण मस्त भाजलेल्या आहे. आता आपल्याला याच्यात तेल आणि ते टाकायचंय. हे बघ लाल झाले हे बा मस्तपैकी, एकदम मस्त वाण आणलंय त्याला. चला आता मी याच्यात तेल टाकणार आहे. आणि तेल टाकलं का मिरच्या लई तडतड उडत आहे, त्याच्यामुळे ना तर जपून तेल टाकायचं. आता मी खाली उतरून घेणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यात मीठ आणि ते टाकणार आहे. चला हे बघ मी आता खाली उतरून घेतलेलं आहे व्यवस्थित, त्याच्यात आपल्याला मीठ आणि ते टाकायचंय. मीठ टाकलं का मग उडत नाही काही नाही मिरच्या मस्तपैकी, नाही तर तशाला अंगावर उडत आहे. आणि हे लसूण आहे का हा बी टाकून द्यायचा आहे. आणि लाल लसूण आहे मस्त गावरान, हायब्रिड तर नाही, ते पांढरा रस लसूण तो नाही. आणि आता हे असं थोडं परतून घ्यायचं आपल्याला, हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर ना 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटेल मस्त. आणि आपल्याला नंतर मग ते रगडावता येईल.
चला तर आपण त्याला हलवून घेतलेलं, त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि 2 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. एकदम हवा बी कोंडली पाहिजे, म्हणजे मग त्याला पाणी सुटन आणि मग आपल्याला ते रगडायला बी सोपं जाईल. तर मी आता 2 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत मी आता ही कोथिंबीर आणि ती कापून घेते. तर आपल्याला ही कोथिंबीर त्याच्यावरून टाकायची. तर पहा तुम्ही आता मस्तपैकी रगडा होईन आपला मिरचीचा ठेचा. चला आता 2 मिनिटं झाले आणि आपल्याला तव्यावर झाकण काढून घ्यायचं. आता पाणी पण मस्त सुटलं असेल याला ठेच्याला, मग रगडून घ्यायचं आपल्याला ते. तर हे बघा आपल्याला मस्तपैकी त्याला पाणी सुटलेलं आहे आणि आपल्याला तो आता रगडून घ्यायचा आहे. मी आता याला रगडून घेणार तांब्याने. चला आता आपल्याला ठेचा रगडून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी आता तांब्या घेणार आहे. तांब्यानं आपल्याला रगडवायचा आहे तो. तर मी तांब्या घेतलेला आहे. कोणी कोणी खलबत्त्यात ठेशीत, कोणी कोणी वाटा पराठ्यावर हे करतं, कोणी कोणी तांब्यान ठेशीत, कोणी गाडग्यान ठेशीत, गाडग्यान असं. तर आपल्याकडे आता गाडगं बिडगं काही नाही, तर त्याच्यामुळं हे बा अशी ही पद्धत एकदम सोपी. कोणी कोणी पाट्यावर बी हे करतं, कोणी कढईत करतं. तर तव्यावरची पद्धत एकदम सोपी आहे करायला बी. तर हे पहा आता असं ठेस मस्तपैकी रगडून घ्यायचा. आणि कोणी कोणी ठेशाला शेंगदाणे बी टाकीत आणि शेंगदाण्याचं मग ते मिरची राहती तर मग ती बी भारी राहते, पण ह्यो डायरेक्ट म्हणजे ओरिजिनल ठेसाचे, गावरान ठेसा म्हणते याला. कोणी कोणी खर्डा म्हणतं, कोणी कोणी म्हणजे अलग अलग नाव जास्त त्याच्या इकडं कोणी कोणी मिरची म्हणतं, कोणी चटणी म्हणतं, जास्त त्याच्या अलग अलग नावं राहते. तुमच्या तिकडं काय म्हणते ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून, का तुमच्या तिकडं या ठेशाला काय म्हणते काय नाही. तर सगळं बारीक होईपर्यंत आपल्याला हे रगडून घ्यायचंय मस्तपैकी. थोडा तवा मी असा जागा हे करून घेते आणि परत नंतरून मग एवढं झालं का मग आपल्याला त्याला दर्शिक परतून आणि तेल टाकून घ्यायचंय, कारण मी थोडंच तेल टाकलेलं आहे, तेलही उडतं म्हणून. चला आता हे बघा आपला भरपूर ठेचा बारीक झालेला आहे आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. चला आता आपला ठेचा बी मस्त हे झालेला आहे, गरम झालेला आहे तवा बी. आता आपल्याला याच्यात तेल टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर मी याच्यात तेल टाकीते, अगोदर थोडंच टाकलेलं होतं.
तर तुम्हाला आमची पद्धत ठेचा करायची पद्धत कशी वाटली ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि तुमची जर काही नवीन पद्धत असली तर ते बी सांगा आम्हाला. तर पहा आपला ठेचा किती मस्त झालेला आहे. आणि आपल्याला त्याच्यात आता वरून जशी कोथिंबीर टाकायची परतून झाल्याच नंतर. तर हा ठेचा एकदम म्हणजे आपण समजा एखाद्या दिवशी वावरात गेलो आणि तर भारी लागतो वावरात न्यायला. बाजरीची भाकरी जर असल्या आणि दुधासंग बाजरीची भाकरी संग तर एकदम भारी लागतो. आता या ठेच्यासोबत जर दूध आणि हे असतं तर मग आणखीनच भारी लागलं असतं. तर हे बा मस्त परतून झालेलं आहे आता ठेचा आपला. आता मी याच्यात टाकणार आहे कोथिंबीर. तर मी कापून घेईल कोथिंबीर. तर थोडीशी कोथिंबीर मी त्याच्यात टाकी आता, म्हणजे कसं चव देतं. आणि याच्यात जर वल्ला कांदा जर टाकला ना तर मग अजूनच भारी लागतो. परतून घ्यायचा मस्त आणि टाकून द्यायचं याच्यात, तर मग अजूनच भारी लागतो. आणि असा ठेचा बाजरी भाकर आणि ठेचा जर वावरात जर नेला ना तर कामाच्या टायमाला कितका भारी लागतो, एकच नंबर लागतो. मग दुपारच्या भरी असा खायला कितका भारी लागतो. आम्ही असा ठेचा कायम करीत राहतो. असा करून ठेवायचा, एका डब्यात भरून ठेवायचा आणि 2-4 दिवस खायचा मस्त पैकी. आणि 2-4 दिवस खराब नाही होत, काहीच नाही होत, तो भारी लागतो. जेव्हा लागन तेव्हा थोडीशी मी तेल टाकून आणि घ्यायचं मस्त खायला. एकदम गावरान पद्धतीची अशी चव येणार त्याला. आणि चुलीवर आहे त्याच्यातले त्याच्यात. आणि चुलीवरच्या कोणत्या बी म्हणजे कोणती बी भाजी असू काही बी असू चव एकदम अलगच राहते त्याची. आणि आपल्या शेतकऱ्यांचं जास्त करून चुलीवरच राहतं कोणतं बी. आता हे गॅस ते निघले नाही तर पहिल्यांदा पहिले जुने लोक समजा म्हाताऱ्यात सांगते ना आमच्या आजीन त्या का हा बाई आता गॅस निघले, नाही तर पहिल्यांदा चुलीवरच सगळं स्वयंपाक राहायचा. तर त्यांचं जेवण पहिल्याच किती भारी राहायचं. तर हेवा आपला ठेचा मस्तपैकी आता झालेला आहे, परतलेला आहे. नेवा किती मस्त लाल लाल त्याला हे आलंय, एकदम लाल असं झालेलं आहे. <coughs> तर मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर ते बा आता मस्त लाल भाजलेला आहे आपला ठेचा आणि आपल्याला तो <clears throat> प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. <coughs> तर आपण तो आता मस्त प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तर हे पहा आपला ठेचा कसा झालेला आहे, तुम्ही पहा आणि आम्हाला नक्की सांगा. चला तर आता आमचा ठेचा बी मस्तपैकी बनवून झालेला आहे, गावरान ठेचा. तर आमची पद्धत तुम्हाला कशी वाटली ठेचा बनायची, तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या तिकडं या ठेच्याला काय म्हणते, प्रत्येक भागाकडे अलग अलग नाव राहतं, तर तुमच्या तिकडे काय म्हणते तर ते आम्हाला बी कमेंट करून सांगा. आणि video जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.